आज या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे लाडके उपमुख्यमंत्री महाराष्ट्राच्या तमाम बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आगमन झालं त्यांचं मनापासून मी स्वागत करतो त्या राज्याचे पर्यटन मंत्री आणि लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा वारसा चालवणारे आपल्या पश्चिम महाराष्ट्र तरफदार तरुण नेते आदरणीय शंभूराज देसाई साहेब मानखोऱ्याचा मानबिंदू दुष्काळाच्या झाडा ज्यांनी सोसलेले आहेत आणि आज ते आपल्या राज्यात ग्रामीण विकास मंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत आणि योगायोगानं आपला दुष्काळी माणूस आज आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालेला आहे असे जयकुमार गोरेसाहेब तथा जयाबाग आदरणीय आमदार अवताडी साहेब आमदार खरे साहेब त्या तालुक्याचे तरुण आमदार आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख माजी आमदार आदरणीय दीपकाबा साळुंगे पाटील जयंती उत्सवाचे सर्व पदाधिकारी नेते मंडळी शिवसेना भाजपचे नेते मंडळी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार सर्व इतर तालुकाध्यक्ष दादासाहेब लवटे गुंडादादा खटकाळे सागर पाटील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी महेश साठे साईनाथ अभंगराव आरोग्य शिबिर चांगलं घेतले ते माझे लहान भाव म्हणजे छोटे जमलेल्या माझ्या तमाम भगिनीनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो शेतकरी बांधवांनो आंबेडकर विचारधारेच्या चळवळीतील जडित आज सांगण्यासाठी सोन्याचा दिवस आणि वरून फुलाच्या रूपानं जाग झाला दिवस उभत असताना सूर्य नारायणानं सुद्धा स्वतःच्या किरणांना सांगितलं की कि तुम्ही लवकर जा आज बुद्धिमत्तेचा सूर्य महामानव डॉक्टर जाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण होते त्याच पहिलं दर्शन घ्या आणि मग जगाला उजेड द्या ते सूर्याला सुद्धा आज अनावर बुद्धिमत्तेच्या जोरावर जगाच्या पाठीवरच संपूर्ण नेतृत्व करणारी क्षमता असलेलं आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र स्वातंत्र्याची चळवळ एका बाजूनं होत असताना महात्मा गांधींचा अहिंसेचा लढा सुरू असताना एका बाजूनं संपूर्ण देश अहिंसे प्रकारे मार्ग धरून स्वातंत्र्य मिळवत होता दुसऱ्या बाजूला भगतसिंग मदनलाल ढेंगरा सारखे नाना टोपे सारखे क्रांतिकारी सुद्धा क्रांती करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून येत असताना एक आत्मा मात्र संपूर्ण देशात तडफडत होता असा विचारानं भाबवलेला होता आणि त्या आत्म्याचं नाव आहे डॉक्टर <laughs> बाबासाहेब विचार करत होते उद्या माझ्या देशाला भारत मातेला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माझ्या पस्तीस टक्के

परिषदेत बाबासाहेबांचं भाषण वाजवा घटना ज्यावेळी बाबासाहेबांना सादर केली या देशाचा विचार करताना पार्लमेंटमध्ये केलेलं ते आवर्जून तुम्ही भाषण वाजता भाषण वाजा त्यांचं पाठवंधारे मंत्री असताना त्या देशाचा संपूर्ण पाटबंधारे आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ऊर्जा खात्याचा के आराखडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केला ज्यावेळेस सुशील कुमार शिंदे ऊर्जा मंत्री झाले त्यावेळेस दिल्लीत गेल्यावर त्यांना एकच सांगितलं ऊर्जेचं बाबासाहेबांचे विचार पुस्तक भेट दिलं असेल हे वाचा देशाच्या ऊर्जेमध्ये प्रश्न उठून जाते एका बाजूला घटना लिहिली एका बाजूला देशाचे चौफेद पाठमंत्री असो मजूर मंत्री असो ऊर्जा मंत्री असो या सर्व ठिकाणी त्यांनी देशाची आणि दुसऱ्या बाजूला एकतीस टक्के लोक जी गावपुसाच्या बाहेर होती त्यांना सन्मानाने विसीच्या आग घातलं आणि पाटलाच्या वाड्या जा जारी आज बनसोडे वाघमाऱ्याचा सुद्धा वाडा झाला एक काम केलं ते बाबासाहेब आणि म्हणून नाही आमचं काय मी तुमचं दर्शन येतो पत्र वाचन सुद्धा तुम्ही नव्हतं फक्त मी तुम्हाला काना तोटी म्हणलोय काय बाबासाहेबांना आहे दोन कुटी पाहिजे एका क्षणा साहेबांनी सही सहस्त्र सहस्त्रबुद्धीला सांगितलं चार दिवसात पैसे गेले पाहिजे तुम्ही दिलेल्या पैशामुळे हे स्मारक उभा हे स्मारक आहे आमच्या तरुणांसाठी उद्या प्रेरणा देणार आहे हे स्मारक आहे माझ्या विद्यार्थ्याला स्फूर्ती देणार आहे हे स्मारक आहे समतेचं आणि समतेसाठी बांधिलकी मांडलेली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रेरणेतून उभा राहिलेले हे स्मारक साहेबांनी सगळं वेळ घेत नाही पुन्हा बोलू पण कुणाला तू दिलं नाही एवढं तुम्ही मला दिलं आणि साहेबांच्या वेळी अजून साहेबांना आकडं माझं माहीत नाही ते आई शकतो तुम्हाला सांगतो साहेब ज्यावेळी माझं आकडं बघतील त्यावेळी साहेब डोक्याला हात होते एवढं घेणं कसं घेणं माझ्यापासून काय करणार नाही साडेपाच हजार कोटीचा साहेब मी द्या साडेपाच हजार कोटीला एक रुपया ते मी नाही <laughs> सगळी समाज मंदिर दिला सांगोला शहरात दोनशे कोटी रुपये आपल्याला आणले तर दोनशे कोटी रुपये नाभिक समाजाला समाज मंदिर दिलं परिड समाजाला दिलं बौद्ध समाजाला दोन कोटी रुपये दिलं मातर समाजाला एक कोट रुपये समाजाला दोन कोटी दिला हटकर समाजाला एक कोटी रुपये दिले या ठिकाणी पैसे सर्वसाधारण या ठिकाणी पैसे दिले लिंगाय समाजाला सुद्धा या ठिकाणी जवळजवळ पंच्याऐंशी लाख रुपये समाज मंदिर बांधण्यासाठी पैसे दिले कुठलाही समाज होणार समाजासाठी एक कोटी रुपये या ठिकाणी दिले होणार समाज ला, माझ्या लावला शिवसेनेच्या मेळाव्या साहेबांनी जाहीर केलं कोलार समाजाला मी महामंडळ देणार शुक्रवारी मेळावा झाला शनिवारचा सुट्टी दिवस गेला रविवारचा सुट्टी दिवस गेला आणि सोमवारच्या कॅबिनेटमध्ये एकनाथ साहेबांनी होलार समाजाच्या महामंडळाला हो झे आरोला मी बाहेर बसलो होतो फडणवीस साहेब आणि शिंदेसाहेब बाहेर आल्या दोघांसाठी बापू ही जे आर घ्या तुमच्या होलार समाजाचं काम झालं तत्पर असे हे मुख्यमंत्री आज फडणवीस साहेब तेवढ्याच लोकांना जोरानं राज्याचा कारभार करताय त्यांच्या खांद्याला खांदा लावून शिंदेसाहेब आज काम करताय पुन्हा टीका करायचे राजकारण मिळणार इथं थांबतो फक्त जाता जाता एवढं थांबतो आज आले उद्घाटन झालं हा दिवस तमाम सांगू लाव वासियांसाठी आजरामर अविस्मरणीय असा दिवस राहील पुन्हा एकदा शिंदे साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानून पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब पर्यटन मंत्री शंभूराज देसाई साहेब यांचा सुद्धा मनापासून कार्यक्रम स्वीकारल्याबद्दल आभार मानतो कोणी तिने माझे जीवनात मित्र अवताडे साहेब असो खरे साहेब बाबासाहेब देशमुख असो ते तर सर्वात जास्त माझे आवडते मित्र आहेत त्यामुळे त्यांचंसुद्धा सगळ्यात मी मनापासून स्वागत करतो आणि इथंच माझं दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र